SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. प्रियदर्शनी महिला विकास मंडळ माढाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे यांच्या संकल्पनेतून माढा शहर आणि परिसरातील मुलींना स्वसंरक्षणार्थ आणि शारीरिक विकास व्हावा या उद्देशाने जुदो कराटे मोफत प्रशिक्षण शिबिर काल सहकार महर्षी गणपतराव साठे जिल्हा परिषद प्रशाला माढा येथे सुरू झाले. संपूर्ण माढा तालुक्यामध्ये प्रियदर्शनी महिला विकास मंडळ माढा यांच्या वतीने मुलींना स्वसंरक्षण आणि शारीरिक विकास व्हावा या उद्देशाने जुदो आणि कराटे प्रशिक्षण मुलींना देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण देण्यासाठी कराटे असोसिएशन सोलापूरचे तज्ज्ञ प्रशिक्षक प्रशिक्षण देणार आहेत. हे संपूर्ण प्रशिक्षण मंडळाच्या वतीने शालेय मुलींना तीन दिवस मोफत दिले जाणार आहे. सर्व सहभागी शाळेतील मुलींना सहभाग प्रमाणपत्र मंडळाच्या वतीने दिले जाणार आहे. सध्या महाराष्ट्रात मुलींवर घडत असलेले अत्याचार आणि अत्याचारापासून मुलींना स्वतःचे रक्षण करता यावं या उद्देशाने हा उपक्रम माढा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे यांच्या विचारातून सुरू आहे. या महिला मंडळाच्या उपक्रमाचे पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांकडून कौतुक होत आहे.
आपली बॉडी पूर्णपणे लूज ठेवून या सगळं मुवमेंट करायचे, सर्वांना सूचना आहे. Okay stop. आपले दोन्ही हात समोर फिरवा. चला हँड रोटेशन स्टार्ट. दोन्ही हात समोर फिरवा विरुद्ध दिशेने. Finger open and close start करा. हात वाकवू नका, हात सरळ ठेवा. ओके, विरुद्ध दिशेने. Okay stop. एक समोर एक पाठीमागे. स्टार्ट करा. एक एक हा स्टार्ट करा, स्टार्ट करा. चला ज्याला करता येते ट्राय करा. Okay stop. हात वरती घ्या. शोल्डर रोटेशन स्टार्ट करा समोर. ओके, विरुद्ध दिशेने.
Okay, stop. साईडला हँड स्विंग करायचे. बॉडी लूज सोडा. Four, five, six, seven, eight, nine, ten. Okay, हात पाठीमाग घ्या, पायामध्ये डिस्टन्स घ्या. आपलं डोकं गुडघ्याला टेकवायचा. पहिल्यांदा उजव्या बाजूला. वन, गुडघा वरती घ्यायचं नाही, डोकं गुडघ्याला टेकवायचं. लगेच वरती यायचं. टू, लगेच वरती ये, लगेच वरती ये. थ्री, फोर, सर्वांनी करायचं आहे. पाठीमागील जे मुली उभे राहिले. हा, आवाज न करता करता येते, आवाज करायचा नाहीये. हात चालवा, तोंड नको. वन, टू, थ्री, फोर, फिरवा, म्हाताऱ्या झाल्यासारखं करू नका. Five, six, seven, eight. ए तो पण बघतोय हा, व्यवस्थित करा. Nine, ten, reverse direct. Five, six, seven, eight, nine, ten. Inside. One, two, three, five, six, seven, eight, nine, ten. Okay, ankle rotation. गोटा फिरवायचा, गोटा.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.